घर कधी होताला? बोलो ह्या गोष्टी तुझ्या हातात असत, कारण तूच आहे तुझ्या जीवनाचा शिल्पकार. मग तुझा शिल्प घडव होय ना, तू कर्म करू घ्या. आपण म्हणतो ना, काय म्हणतो? देव देता आणि कर्म नेता. देव देता आणि कर्म नेता. देव देऊक बसलो पण आपला कर्म नेता. आणि काय दुसरी एक म्हण असा बघा, काय म्हणतात, असलो हरी तर देल खाटल्यावरी. अरे मेल्या, जर खाटल्यावरी हरीन दिल्या नसता मग ह्या महाभारत घडवला नसता ना. मग अर्जुनाक सांगले असा, बाबा खाटल्यावर बस, या युद्ध मी तुका जिंकून देतोय. समजला काय? अर्जुनाक सांगल्या नसता की कुरुक्षेत्रात उतरूची गरज नाही असा, तो गांडी उचलूची गरज नाही असा, तू खाटल्यावर बस, मी तुका ह्या युद्ध जिंकून देतोय. या कौरवांका एका त्या सुदर्शनमध्ये सगळ्यांका मारून टाकते तुझ्या.